दक्षिण कर्नाटकातील भक्तांच्या हृदयात विशेष स्थान असलेले देवी पार्वतीला समर्पित एकमेव मंदिर, जे देवी मुकांबिका ज्योतिर्लिंगाच्या रूपात आहे, जी शक्ती आणि शिव दोघांना एकत्र करते, तसेच विद्यारंभ विधीकरिता प्रसिद्ध असे Sri Mookambika temple Kollur. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. तर या मंदिराचे वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात. त्याकरिता उडपीवरून नाश्ता करून आम्ही निघालो दुसऱ्या दिवशी कोल्लूरला आणि त्याकरिता आम्ही ही प्रायव्हेट बस केलेली आणि प्रायव्हेट बसने निघालो आम्ही उडपीवरून कोल्लूरला. त्याकरिता साधारणतः 2 तास लागतात आणि या बसची तिकीट पर पर्सन 120 रुपये आहे. गव्हर्मेंट बसेससुद्धा अवेलेबल असतात, परंतु त्यांचा टाईम फिक्स नसल्यामुळे आम्ही प्रायव्हेट बसने निघालो. कोल्लूर मुकांबिका मंदिर हे भारताच्या कर्नाटक राज्यातील उडपी जिल्ह्यातील भिंदर तालुक्यातील कोल्लूर येथे आहे. हे एक हिंदू मंदिर आहे जे माता देवी मुकांबिकाला समर्पित आहे. आणि तसेच मुकांबिका ही आदिपरशक्ती आणि परब्रह्म यांची मिलन, कारण लिंग त्याच्या डाव्या बाजूला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती एकत्रित केले आहे. हे मंदिर खूप खास आहे, कारण ते 108 दुर्गालय आणि 108 शिवालय यांचा भाग आहे. तर अशा प्रकारे बघा, आम्ही Sri Mookambika टेम्पल बसस्टँडला पोहोचलो आणि श्री शंकर कृपा हे गेस्ट हाऊस आहे, जे बसस्टँडच्या अगदी 10 ते 15 मिनिटावर होते आणि इथे आम्ही रूम बुक केलेली. हे बघा, मी तुम्हाला रूम दाखवते आहे. रूम अगदी स्वच्छ, मोठी आणि प्रशस्त होती, नीटनेटकी. आणि आमचा एक दिवसाचा स्टे होता इथे कोल्लूरला. त्यानंतर रूममध्ये बॅग्स वगैरे ठेवून फ्रेश होऊन आम्ही निघालो मंदिराकडे. तुम्ही बघू शकता, रूमच्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर मंदिर होते. उडपीला आणि कोल्लूरला एक गोष्ट विशेष म्हणजे इथे फुलं छान अशी ताजी आणि फ्रेश बघायला मिळतात. देवीच्या पूजेकरिता आम्ही हे घेतलेले, यामध्ये फक्त हार असतो, बाकी कुठलेही साहित्य नसतात. सेवेकरी आपल्याकडून ही पूजा देवीला अर्पण करतात. त्यानंतर आम्ही दर्शनाकरिता रांगेत लागलेलो. फारशी गर्दी नव्हती, साधारणतः 5 मिनिट आम्हाला लागले दर्शनाला. आतमध्ये कुठल्याही प्रकारचा मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मी आतमध्ये काहीही व्हिडिओ घेऊ शकले नाही. आणि हा बाहेरचा परिसर आहे जो मी तुम्हाला दाखवते आहे. उडपीप्रमाणेच इथे सुद्धा पुरुषांना दर्शनाला जातेवेळी बन्यान आणि शर्ट काढायचा असतो. महिलांना साडी आणि सलवार कुर्ती या पोशाखाची परमिशन आहे इथे मंदिरात आवारामध्ये. तर या देवीला मुकांबिका हे नाव का पडले त्याकरिता एक प्राचीन कथा आहे.
एकदा कोला महर्षी येथे तपस्या करत असताना त्यांना एका राक्षसाने सतत त्रास दिला. हा राक्षस भगवान शिव यांना अशी शक्ती मिळावी अशी प्रार्थना करत होता की त्यांना अजिंक्य बनवावे आणि त्यांना जे हवे ते करावे. या राक्षसाचे दुष्ट मन जाणून देवी शक्तीने त्यांना मुका बनवले. म्हणून जेव्हा भगवान शिव त्यांच्यासमोर प्रकट झाले तेव्हा ते कोणतेही वर मागू शकले नाहीत. यामुळे संतप्त होऊन राक्षसाने कोला महर्षींना त्रास देऊ लागले, जे देखील परमेश्वराची प्रार्थना करत होते. कोला महर्षींनी देवी मातेला मदतीसाठी आवाहन केले, म्हणून देवी शक्ती खाली आल्या. त्यांनी मुकासूर या राक्षसाचा पराभव केला. तेव्हापासून या प्रदेशात तिला मुकांबिका म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान शिव देखील ऋषींसमोर प्रकट झाले तेव्हा महर्षी कोड यांनी विनंती केली की भगवान त्यांच्या पत्नीसह येथे कायमचे राहावेत. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मध्यभागी स्वर्णरेषा असलेले एक ज्योतिर्लिंग प्रकट झाले. अशा प्रकारे या लिंगाचा एक अर्धा भाग शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांच्या रूपात असलेल्या चेतन तत्वाचे प्रतीक आहे, तर दुसरा भाग पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वतीच्या रूपात सर्जनशील तत्वाचे प्रतीक आहे. येथे देवी उमा भगवान शंकरासोबत प्रकट झाली आणि मुकासुराचा वध केला. देवी मुकांबिका ज्योतिर्लिंगाच्या रूपात आहे, ज्यामध्ये शिव आणि शक्ती दोन्ही समाविष्ट आहे. अशा प्रकारे हे मंदिर प्राचीन केरळमधील 108 शिवालय आणि 108 दुर्गालय यांचा एक भाग आहे. फाल्गुन महिन्यात रथोत्सव आणि अश्विन महिन्यात नवरात्र हे या मंदिरातील मुख्य उत्सव आहे. नवरात्रीच्या काळात दिवे आणि सजावटीने सजलेले मंदिर पाहणे हा एक अस्मरणीय अनुभव असतो. कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळमधील लोकांसाठी एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र मानले जाते. सुप्रसिद्ध मल्याळम लेखक डॉक्टर पुनाथिल कुंजबद्दुल्ला यांनी म्हटले होते की कोल्लूर हे एकमेव ठिकाण आहे जिथे पृथ्वी मातेचे चैतन्य अनुभवता येते. तर हे बघा, दर्शन वगैरे झाल्यानंतर इथे मंदिरातच बाजूला परिसरला मुकांबिका अन्नप्रसादम आहे. इथे आपल्याला प्रसाद मिळतो. त्याकरिता मी तुम्हाला हे दाखवते आहे की आपल्याला त्या साईडला कसे जायचे असते. फरवरी महिना होता, त्यामुळे अशी फारशी गर्दी नाही आहे आणि प्रसादाचा टायमिंग इथे दिलेला आहे, दुपारी 12 ते 2:30 आणि संध्याकाळी 8 ते 9:30 हा टायमिंग दिलेला आहे. फार मोठा प्रशस्त हॉल आहे आणि आपल्याला तिथे प्रसाद घेऊन आपल्या फॅमिलीसोबत बसून आपण तो ग्रहण करायचा असतो. प्रसादामध्ये राईस, रसम, मिक्स भाजी आणि ताक, तसेच एक गोड खीर असते, अनलिमिटेड असते.
तुम्ही प्रसाद तिथे घेऊ शकता. हा बघा, हा मंदिरात दिलेला प्रसाद आहे. तसेच बाहेर परिसरामध्ये दुकाने आहेत, तुम्ही शॉपिंग करू शकता. उडपीला आणि मुकांबिकाला बघा, हे मुखवटे तुम्हाला माझ्या दिसले असेल व्हिडिओमध्ये. उडपीच्या पण व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे आणि या मुकांबिकाला सुद्धा आहे. या भागामध्ये हे मुखवटे खूप प्रसिद्ध आहेत. हे नारियलच्या झाडापासून बनवलेले असतात आणि छोट्या मुखवट्यापासूनची स्टार्टिंग रेंज यांची जवळपास 300 ते 500पासून सुरू होते. तसेच देवघरातील किंवा शोकेसच्या गोष्टी तुम्ही भरपूर काही इथे शॉपिंग करू शकता. पर्स वगैरे इथे, नेकलेस, छोट्या मुलांची खेळणी वगैरे भरपूर दिलेली आहे. त्यानंतर आम्ही निघालो इथे. हे सोपर्णिका नदी आहे. ही कर्नाटकातील नदी आहे. ही नदी श्री मुकांबिका मंदिराच्या जवळ वाहते. या नदीला कोल्लूर नदी असेही म्हणतात. या नदीच्या किनाऱ्यावर गरुड सुपर्णाने तपस्या केली होती आणि त्यामुळे या नदीचे नाव सोपर्णिका पडले असे मानतात. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी या नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. ही नदी वन्यक्षेत्रामधून वाहते आणि तिचे पाणी जवळपास 64 दुर्मिळ औषधी वनस्पतीच्या महत्त्वाच्या घटकांना आपसात शोषून घेते. त्यामुळे या नदीत स्नान केल्याने अनेक आजार दूर होतात असे मानले जाते. हे बघा, भरपूर जण इथे स्नान पण करत होते. जवळपास आम्ही 5 वाजता गेलेलो या नदीकडे. खूप छान पात्र आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर मोठ्या संख्येत पाणी असतं आणि तुम्हाला हा जो दोरखंड दिसतो आहे मध्ये बांधलेला, कारण त्या पलीकडे ते पात्र खूप खोल आहे, त्यामुळे त्या साईडला जाऊ देत नाही. आणि छान अशी खूप मोठ्या संख्येत त्या नदीमध्ये हे बघा मासे पण होते. मस्त. त्यानंतर आम्हाला हा इथे एक पक्षी दिसलेला आणि गणपतीचं मंदिर आहे आतमध्ये, त्याची पण पूजा करून प्रदक्षिणा घ्यायची असते. संध्याकाळी आम्ही बनाना बन्स, सेट डोसा आणि पराठा हा नाश्ता वगैरे केला आणि संध्याकाळला परत आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आलो, कारण संध्याकाळची लाइटिंग्स आणि ती आरती असते एक संध्याकाळी मंदिरामध्ये, ती खूप बघण्यासारखी असते. तर हे बघा, संध्याकाळी आम्ही मंदिराकडे निघालेलो. त्यानंतर इथे प्रमुख पूजाविधीमध्ये एक सलाम मंगल आरती आहे, जी रोज संध्याकाळी 6:30 ते 8 वाजेपर्यंत आरती केली जाते. आरतीच्या सुरुवातीला ढोल ताशांवर जोरदार संगीतमय आवाजात भक्तिगीते गायली जातात. आणि हे बघा, इथे हे सेवेकरी आहे. हे दिव्याचं खूप मोठं स्तंभ आहे, त्यामध्ये ते तेल टाकत आहे. आणि तुम्हाला म्हटलंच तसंच त्याआधी ढोल ताशांवर हे बघा इथे भक्तिगीते गायली जात आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता, आधी दीपस्तंभामध्ये त्यांनी तेल टाकलेले आणि आता ते दिवे पेटवण्याकरिता वर जात आहेत. पूर्ण दिवे लावतात ते आणि बरोबर 7 वाजता त्यांचे दिवे पूर्ण पेटवून होतात आणि 7 वाजता लगेच देवीच्या दर्शनाकरिता परत भक्तांना आतमध्ये सोडले जाते. तर आणि दुसरं म्हणजे चंद्रिका होमम. पूजाविधीमध्ये दुसरे आहे चंद्रिका होमम. हे प्रसिद्ध मुकांबिका मंदिरातील सर्वात महत्त्वाच्या विधीपैकी एक म्हणजे चंद्रिका होम. हे होम आदिशक्तीसाठी केले जाते. या होम दरम्यान दुर्गा देवीची 9 रूपांमध्ये पूजा केली जाते, ज्या प्रत्येकांचे स्वतःचे कार्य आणि उद्देश असतात. हे होम अत्यंत शक्तिशाली मानले जाते. आणि तिसरे म्हणजे त्यामध्ये आहे विद्यारंभम. विद्या आणि शिक्षण यांचे आरंभम सुरुवात ही एक हिंदू परंपरा आहे, ज्यामध्ये लहान मुलांना शिकण्याच्या प्रक्रियेची ओळख करून देण्याकरिता विशेष विधी केला जातो. आणि तर अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण दिवे पेटवलेले आहेत आणि खाली बघू शकता हे मुख्य प्रवेशद्वार आहे देवीचे, जे आता भक्तांकरिता त्यांनी सुरू केलेले आहे. पूर्वेकडील मुख्य प्रवेशद्वार सोन्याचा मुलामा दिलेला आहे. ध्वजस्तंभाकडे आणि त्याच्या मागे दीपस्तंभाकडे जातो, ज्यावर स्तंभावर गणपतीची सुंदर प्रतिमा आहे, ज्याला कभाड स्तंभ गणपती म्हणून ओळखले जाते. भक्त प्रथम येथे प्रार्थना करतात आणि ज्योतिर्लिंगासमोर असलेल्या देवी मुकांबिकाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश करतात. मुकांबिका देवीची मूर्ती 4 हातांनी दर्शविली आहे. वरच्या दोन्ही हातांनी शंख आणि चक्र धारण केले आहे, तर खालच्या दोन्ही हातांच्या तळहातावर अभय आणि वरद हस्त स्थान आहे.
गाभाऱ्यातील देवीची मूर्तीची प्रतिमा या प्रकारे आहे. मुकांबिका मंदिरातील पवित्र मूर्ती पंचलोहापासून बनलेली आहे, म्हणजे सोने, चांदी, तांबे, लोखंड आणि शिसे या पाच धातूचे मिश्रण आहे आणि श्री आदि शंकराचार्यांनी पवित्र राज्याच्या भेटीदरम्यान ती ठेवली असे मानले जाते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला क्लिक करा. धन्यवाद.